कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील खर्डा गावात पारंपरिक हातमाग उद्योगाला पुन्हा एकदा नवा जीव मिळाला आहे. आमदार रोहित पवार यांच्या संकल्पनेतून आणि सुनंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डा येथे महिलांसाठी हातमाग आधारित उद्योग सुरू करण्यात आला आहे. पूर्वी कोष्टी समाजाच्या परंपरागत व्यवसाय असलेला हातमाग काळाच्या ओघात बंद झाला होता, परंतु आता महिलांना गुजरातमधील गोंडल येथे प्रशिक्षण देऊन हा व्यवसाय पुन्हा सुरू करण्यात आला आहे. खर्डा गावात बनणारे टॉवेल आणि शूटिंग शर्टिंगचे कपडे आता परदेशात निर्यात होणार आहे, अशी माहिती सविता गोलेकर यांनी दिली. या प्रकल्पामुळे गावातील अनेक महिलांना रोजगाराचे साधन उपलब्ध झाले आहे. या उपक्रमात पूनम खटवारकर, शायना सय्यद, ट्रेनर बसवराज जोजन, सुशीला मुळे व अन्य महिला कामगारांचा सक्रिय सहभाग आहे.
नमस्कार, मी सौ सविता विजयसिंह गोलेकर. आज आपण अ, खर्डा शिवपट्टण ग्रामोद्योग विकास संस्था खर्डा याची माहिती करून घेणार आहोत. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आदरणीय सौ सुनंदाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेली ही संस्था अ, साधारण एक वर्षापूर्वी या संस्थेला सुरुवात झाली. दो आम्ही इथून बऱ्याच महिला ट्रेनिंगला पाठवल्या गोंदल येथे गुजरातमधील. मग तिथून महिला ट्रेनिंग ट्रेनर होऊन आल्या आणि इथे काही महिला ट्रेनर म्हणून म्हणून कार्यरत आहेत. अ, या संस्थेमागचा उद्देश एकच की पूर्वीपासून अ, खादी ग्राम उद्योग अ, ही संस्था खर्ड्यामध्ये हे काम पहिले चालायचं, पण नंतर कालांतराने कोष्टी समाज हे कार्य करायचा खादी ग्राम उद्योग म्हणजे खादी बनवण्याचा. कालांतराने काही कारणास्तव तो व्यवसाय बंद पडला आणि तो व्यवसाय बंद पडू नये या अनुषंगाने आदरणीय रोहितदादा पवार आणि सुनंदाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या व्यवसायाला पुन्हा सुरुवात करण्यात आलेली आहे. पूर्वी कोष्टी समाज हा समाज अ, समाज हा फक्त व्यवसाय करायचा, पण आता असं काही राहिलेलं नाही. अ, ही संस्था गरजू आणि ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे, की जेणेकरून ज्या महिलांना ज्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहण्याची इच्छा ज्यांच्या अंतःकरणात आहे आणि त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही, ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा या अनुषंगाने ही संस्था सुरू करण्यात आली आहे. एक वर्ष अविरत परिश्रमातून ही संस्था आता अ, अ, बऱ्याच नावारूपाला आलेली आहे आणि अ, इथे टॉवेल तयार होतात, जॅकेटचा कपडा तयार होतो आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की आमच्या इथे तयार झालेले टॉवेल फक्त खर्डा व पंचक्रोशीतच नाही, जिल्ह्यातच नाही तर परदेशातही आमच्या टॉवेलला अतिशय जोरदार मागणी आहे. याचे कारण फक्त एकच की इथे क्वालिटी बघितली जाते, कपड्याचा दर्जा बघितला जातो आणि जास्तीत जास्त गुणवत्ता आणि अतिशय चांगल्या प्रकाराचा कपडा गा-, गिरा-, ग्राहकांपर्यंत कसा पोहोचेल हा उद्देश संस्थेतील सर्व महिला, अ, याची काळजी घेतात आणि अतिशय छान पद्धतीने माझ्या या मैत्रिणी कार्य करत आहेत. सकाळी दहा वाजता येतात सर्वजणी, सहा वाजेपर्यंत इथे असतात.
सदुसष्ट महिलांना इथे ट्रेनिंग दिलं गेलेलं आहे आणि महिला अतिशय म्हणजे आनंदी आहेत, समाधानी आहेत. आणि या अनुषंगाने मला खर्डा व पंच पंचक्रोशीतील महिलांना सांगावंसं वाटतं की तुम्हालाही कुणाला कामाची गरज असेल, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छा असेल तर नक्कीच आमच्या संस्थेशी संपर्क करा. नक्कीच तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल, काम कशा पद्धतीने करायचं हे सांगितलं जाईल आणि ते तुम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद.
Maharashtra TV twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.